नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. मी संतोष नागरे. आज आम्ही सहकुटुंबासह अ, मुलांना धार्मिकतेचे धडे द्यावे, त्यांना अध्यात्माची आवड निर्माण व्हावी, त्यातून त्यांचा सामाजिक, बौद्धिक आणि भावनिक विकास हा साधला जावा, यासाठी आज आम्ही श्री संत गजानन महाराज शेगावचे पंढर शेगाव हे विदर्भाचे पंढरपूर म्हणून गणले जाणारे या ठिकाणी आज आम्ही आलो आहोत सहकुटुंबासह. आमचा मुलगा विराज, त्याच्यानंतर मिसेस आहे आणि अ, मुलगी, असे आम्ही आलो आहोत. आता तुम्हाला इथला आम्ही एरिया दाखवत आहोत. हे बघा, इथं किती सुंदर असं प्रभू रामचंद्राचं अं, प्रतिकृती काढलेली आहे आणि लक्ष्मण आणि तुम्ही ओळखत असाल ते बोरं दिले होते शबरीने देवांना, त्याचं ते अतिशय उत्तम असं घेतलेलं आहे. आणि हा विराज आहे. विराज चष्मा चांगला लाव. विराज, समृद्धी आणि मिसेस असे आम्ही आलो आहोत. आता तुम्हाला आम्ही इथला कॅम्पस दाखवण्याचा हळूहळू प्रयत्न करतोय. एवढं सुंदर आहे ना इथं, म्हणजे इथून जावंच वाटत नाही एकदम. आणि स्वच्छता तर एवढी आहे, एकदम सुंदर स्वच्छता आहे एकदम. रूम आहे, एकदम मस्त रूम आहे आणि एसी रूम आहे, साध्या रूम आहे, त्याच्यानंतर बेड कॉट बेसिस वरती पण आहे. सर्व सर्व सुविधा आहे इथे एकदम. जागोजागी गार्डन आहे, फुलांचे गार्डन आहे. त्याच्यानंतर फक्त एवढंच आहे इथे फुलं तोडायचे नाही आणि असं काही अं, जे आपल्याला कोणी बाबा टोकल असं क- कृत्य इथे करायचं नाही. बाकी एवढं सुंदर आहे ना इथे बघा, तुम्हाला कुठे एवढाही कचरा दिसणार नाही की तो तुम्हाला एक कागद साधा चिटोरा पण. प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी पण बघा, आता इथे एक कार्यक्रम घे घेतात लहान मुलांचा, तिकडे स्टेज आहे बघा. आम्ही इकडे आता आम्हाला बी ब्लॉक मध्ये सी अठरा रूम मिळाली आहे. अं, खूप सुंदर अशी रूम आहे. इथे जेवणाची पण व्यवस्था खूप सुंदर आहे. फक्त सत्तर रुपयामध्ये जेवण भेटते, तेही भरपेट. आणि आजच्या या महागाईच्या जमान्यामध्ये तर भरपूर महाग आहे बाहेर, त्यामुळे इथे एवढं सुंदर आहे. इकडे विठ्ठल रुक्मिणी मातेचं मन अं, मस्त अं, त्यांनी मूर्ती स्थापन केलेली आहे. हे बघा सगळं हे समोरून हा एक बाहेरचा गेट आहे. हा विसावा मध्ये इकडे आलो आहे आम्ही. हे सर्व भक्त निवास आहे.
इथे सर्वजण आपण मनातून सेवा देत असतात. इथे कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. इथे वीस वीस पंचवीस पंचवीसचा ग्रुप करून लोक सर्व सेवा देण्यासाठी येत असतात. त्यामुळे मला तरी वाटतं हे ठिकाण असं आहे की असं वाटतं की दर महिन्याला इथे आपण येऊया आणि इथे खरंच आत्मिक समाधान लाभतंय माणसाला. प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे. इकडे आतमध्ये काम चालू आहे बघा. बस पण आहे इथून डायरेक्ट दर्शन घेण्यासाठी जाण्यासाठी बसची सुविधा आहे. सर्व ट्रॅव्हलिंग वगैरे सर्व व्यवस्थित आहे एकदम. तनू आहे, तनूचा फोटो सेशन चालू आहे. विराजचं तिकडं काहीतरी चालू आहे फोटो सेशन. अतिशय सुंदर असे फ्लावर आहे बघा. बघा किती सुंदर आहे. प्रत्येक प्रकारचं इथे झाड आहे आणि प्रत्येक प्रकारचे वनस्पती आहे. हा विराज, चला चला आपण तिकडे जाऊया. कुठे? विठ्ठल रुक्मिणी मूर्तीकडे जाऊया. हे बघा इकडे कमळाचे पण आहे आतमध्ये.
हा, भेटलं मला, भेटला.
हे इथे बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉप वरती दर्शनासाठी इथून माऊली जात असतात. इथे बसायचं. पाठीमागे किती सुंदर गार्डन आहे आणि इथून आपण महाराजांचं दर्शन घेण्यासाठी इथे त्यांची बस सेवा आहे. त्या बस सेवेच्या माध्यमातून इथून ते घेऊन जात असतात. हा बाहेरचा गेट आहे पूर्ण. इकडून बघा कसे झाड आहे, एकदम सर्व प्रकारचे झाड आहे. आता मी फुलं दाखवतो तुम्हाला, किती सुंदर फुलं आहे बघा. तिकडे एटीएम ची सुविधा पण आहे. हे बघा, आम्हाला इकडे रूम भेटली आहे आतमध्ये. आणि आतमध्ये इथं आल्याच्या नंतर त्या ट्रॉल्या आहे, काही साहित्य वगैरे घेऊन जायचंय, छोटे बाळ असेल त्यांना नेण्यासाठी. हे इथं बघा, हे रूम नोंदणी कक्ष आहे इकडं. म्हणजे तुम्हाला रूम लागत असेल तर रूम भेटते इकडे. आणि हे विठ्ठल रुक्मिणी चं मंदिर आहे विठ्ठलाचं. खूप सुंदर डेकोरेट केलंय पूर्ण. बघा कशी सुंदर मूर्ती आहे. आता आपण काय करूया, या मूर्तीच्या पूर्ण साईडनं जाऊया.
वीरू छान आहे ना? कसं आहे? छान आहे. इकडे चहाचं वगैरे पण सुविधा आहे इथे. वाव, किती सुंदर आहे बघ. खूप सारे पर्यटक येत असतात इकडे. इथून बाहेर जाण्याचा पण मार्ग आहे, पण तो आज बंद आहे. बघा किती सुंदर मूर्ती आहे. वाव, वीरू छान आहे ना मूर्ती? वीरू, वीरू तू समोर उभा राहा. वाव, ओके, सुंदर आहे ना? विठ्ठलाच्या मूर्ती समोर वीरू आणि तनू मस्त प्रकारे आनंद लुटत आहे शेगावला. अरे वा वीरू, स्माइल. अरे वा वा वा, छान छान छान. वेळ हा, प्रत्येक ठिकाणी अशा सूचना दिलेल्या आहेत. इथं सुरक्षा गृह आहे, देणगी काउंटर आहे, बाहेर जाण्याचा रस्ता, प्रत्येक ठिकाणी असं व्यवस्थित त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. इथे माऊली सेवा देत असतात. फुलं बघा किती सुंदर फुलं आहेत. वाव, इथे काय आहे? मंदिर उघडण्याची वेळ पहाटे पाच वाजता पासून काकडा आरती, मंगलवादन, श्रींची षोडशोपचार पूजा अभिषेक, श्रींचे पादुकेश्वर सामूहिक अभिषेक, श्रीची सकाळची आरती, त्याच्यानंतर महाप्रसाद, ज्ञानेश्वरी प्रवचन, श्री हरिपाठ, मंगलवादन, श्रीची सायंकाळची आरती, दररोज पंचपदी, श्रींची शेजारची शेजारती, गुरुवार दशमी श्रींची पालखी, गुरुवार दशमी एकादशीला कीर्तन, सर्व असं मंदिरातील दैनंदिन कार्यक्रम इथे लिहून ठेवण्यात आलेला आहे. इथून बस लागत असते जाण्यासाठी दर्शनाला. आता आम्ही आमच्या फोर व्हीलरकडे हळूहळू चाललोय. विराज समोर चाललाय आणि आम्ही तिघ जण पाठीमागे चाललोय.
नक्की अवश्य इथे आल्याच्या नंतर इ- इथे रूम करा. खरोखर एकदम प्रसन्न असं वातावरण आहे. एकदम मनाला शांती लाभते आणि खूप सुंदर असं फील होते मनाला. प्रत्येक जण आलेला असतो इथं. प्रत्येक जण आपल्या आपल्या आत्मीयतेनं मनातून सेवा देत असतो. त्यांना त्याला कुठला मानधनाची आवश्यकता नसते, त्याला मानधन कुठलं देण्याची गरज नसते. प्रत्येक असे प्रत्येक चप्प्या चप्प्यावरती माऊली सेवेकरी देत असतात आणि खूप सुंदर असा हा परिसर आहे. अशा प्रकारे मुलांना आध्यात्मिकतेची आवड निर्माण व्हावी यासाठी आपण इथे आलो आहोत शेगावला. शेगावला आल्याच्यानंतर मनाला एकदम प्रसन्न होते. त्यानंतर आता तुम्हाला दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये हाच उद्देश होता की तुम्हाला इथली माहिती संपूर्ण अं, कळाली पाहिजे आणि नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती कळाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्वांचे.